नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ते अपडेट म्हणजे येत्या 30 तारखेला जे मैदान होत आहे मुळशी इथे, याच मैदानातले मी फिक्स नाही तर अंदाजी 10 पैरे सांगणार आहे. भावांनो, अंदाजी पैरे असणार आहेत, यातले काही पैरे फिक्स देखील ठरण्याची जास्त शक्यता आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, प्रथम पैरा सांगतो जाकीरभाई पठाण, शाकीरभाई पठाण यांचा राजा. तर भावांनो, घरचा साजच आपल्याला पलताना दिसणार आहे राजा आणि सम्राट. भावांनो, ही देखील जोडी टॉपलाच पलते. जरी मागील मैदानामध्ये हार झाली असेल तर या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसण्याचे जास्त शक्यता आहे. त्याचनंतर भावांनो, पैरा दुसरा तो म्हणजे महिब्याचा. तर भावांनो, महिब्याचा पैरा हा लक्षासोबत असणार आहे. तर भावांनो, आपल्याला अपडेट मिळाले आहे की लक्षा, परंतु कुठला लक्ष याची काही अपडेट नाही मिळाली, परंतु लक्षासोबत अशी अपडेट मिळालेली आहे. त्याचनंतर भावांनो, तिसरा पैरा. तर भावांनो, या तिसरा पैरा असणार आहे पिंटू शेट मुडक वडकीकरांचा कॉकटेलचा. तर भावांनो, कॉकटेलचा पैरा असणार आहे तो म्हणजे शंभूसोबत. मागील मैदानामध्ये गुलाल झाला होता. ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे 30 तारखेला. त्याचनंतर चौथा पैरा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा आवडता व लाडका नंदी सर्जा. तर भावांनो, या सर्जाचे आपण अपडेट देणार आहोत. सर्जाचा पैरा मागील मैदानातला 1 नंबरचा मानकरी सर्जा आणि सचिन. भावांनो, सर्जा आणि सचिन ही जोडी आपल्याला पळताना दिसण्याचे जास्त शक्यता आहे. त्याचनंतर पैरा लखनचा. भावांनो, लखन देखील आपल्याला 30 तारखेला पळताना दिसणार आहे. तर लखनचा पैरा कोण? तर भावांनो, श्रीनाथ केसरी मैदानामध्ये जी जोडी पळाली होती लखन आणि सर्जा, ही जोडी आपल्याला 30 तारखेला पळण्याचे जास्त शक्यता आहे. त्याच भावांनो, नंतर मानगर पारगावकरांचा वादळ. भावांनो, मानगर पारगावकरांचा वादळचा पैरा सांगूया. सहावा पैरा असणार आहे आपला आणि सहावा पैरा मानगर पारगावकरांचा वादळ आणि चित्र्या. भावांनो, मागील मुळशी मैदानामध्ये ही जोडी पळाली होती, ती जोडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसण्याची जास्त शक्यता आहे. त्याचनंतर भावांनो, जेव्हा जेव्हा जोडी पळाली तेव्हा तेव्हा गुलालीचे मानकरी ठरलेली जोडी म्हणजे भोला शंकर आणि पिस्तूल. भावांनो, सातवी जोडी असणार आहे आणि हीच जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचनंतर भावांनो, सुंदर बॉस. सुंदर बॉस देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. मग सुंदर बॉसचा पैरा कोण? तर भावांनो, शनी शिंगणापूरकरांचा चित्र आणि सुंदर बॉस ही जोडी आपल्याला पळताना दिसण्याचे जास्त शक्यता आहे. त्याचनंतर सेकंड लास्ट पैरा म्हणजेच नववा पैरा असणार आहे चिमण्याचा. तर भावांनो, चिमणे देखील आपल्याला 30 तारखेला पळण्याची शक्यता आहे. तर मग चिमण्याचा पैरा कोण? तर भावांनो, घरचा साज चिमणे आणि वादळ ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचनंतर शेवटचा पैरा आपला सर्वांचा लाडका द्वादशी मिंदे केसरी बकासूरचा. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा आता होम ग्राउंड मैदान आहे, त्यामुळे टॉप पैरा असणार आहे. तर भावांनो, नक्की पैरा मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या लाडक्या बकासूरचा पैरा हा चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या किंवा दादा सरकार यांचा सर्जा. भावनो, या दोन्हीपैकी एक बकासूरचा पैरा असणार आहे. होम ग्राउंड मैदान आहे, बऱ्याच दिवस झाले बकासूरचे हार होत आहे, त्यामुळे टॉप पैऱ्यामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तर नक्कीच बकासूर या 30 तारखेला कमबॅक करताना दिसेल. धन्यवाद भावांनो.